आणि आता इथे पूल बनणार. कमेंट खोचक नाही म्हणता येणार त्यांना, त्यांनी चांगल्यासाठीच लिहिलं. काय कल्पवृक्ष म्हणतात ना, माड पट्ट्यात पण बऱ्याच ठिकाणी नॅचरल असा लाल मातीचा हे भाग असतो आणि त्यामधूनच गाड्या चालतात. धुरळा उडतो, त्रास होतो, कारण लहानपणीची आठवण आमची एस टी जी यायची.
ते श्रद्धा सबुरी ठेवा, श्रद्धा ठेवा आणि जरा धीर धरा.
ओके, हां, सबर का फल मिठा होता है, बरोबर.
हा हा धीर धरा.
धीर धरा, चांगलं होणार आणि पुढच्या पिढीसाठी तरी चांगलं एक आउटपुट मिळेल.
हां, ते होणार सगळं होणार. हो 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 होत आहेत आणि इथून साधारण खडीकरण करण्याचा प्रयत्न चालला आहे.
तशी विकास कामं होत आहेत आता सध्या. पैसे न देता तुम्हाला मासे मिळण्याचं मार्केट, एकमेव मार्केट आमच्याकडे आहे. नमस्कार, कोकणातील निसर्गरम्य गावातून सोन सकाळी तुमचे सहर्ष स्वागत करतोय Tambaldegचा mahesh. आता Tambaldegचा mahesh म्हणजे काय, बरेच लोक कमेंट करतात हा गाव कुठला, हे गाव कुठलं. तांबडडेग हे गाव आहे माझं आणि हे गाव आहे ना देवगड तालुक्यात आहे. सुरुवातीला एक मिडवाव गावाची एक वाडी होती. आता बरीच वर्ष एक आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करून यशस्वी पथावर आहे म्हणायला हरकत नाही, कारण गावाची ओळख आहे ना दूरदूरवर गेलेली आहे. आणि एक सुंदर असा समुद्रकिनारा आहे, चौपाटी, कोकणातील स्वच्छ आणि सुंदर चौपाटी, त्याच्यासोबत हे बंदर म्हणजे खाडीपात्र, समोर संगम पॉईंट आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, निसर्गरम्य बऱ्याच गोष्टी आहेत. त्या गोष्टींची ओळख करता करता आपल्याला जायचं आहे ते kondwadiकडे, kondwadiच्या दिशेने. तिकडे काय बदल करतायत ना, बऱ्याच गोष्टी बोलायच्यात, ज्या बोचक खोचक कमेंट आहेत ना त्याबद्दल पण बोलायचं आहे. आणि आपले सागर शेठ, त्यांची बऱ्याच दिवस भेट नाही झाली आहे, त्यांना पण भेटतोय. या चला, चालत चालत जाऊया kondwadiकडे, बांधावरून जातोय आणि आत्ता चाललो आहे ते kondwadiच्या दिशेने. आणि इथे आमचं गाव जवळपास संपल्याच जमा आहे, कारण शेवटचं घर तिकडे आहे, दारशेवाडी. दारशेवाडीकडून त्या साईडने कुठून वाट होती ती, आणि ती सुरुवात तांबडडेगची. आता रस्ते झाल्यामुळे बऱ्याच गोष्टी आहेत त्या पूर्वापार पहिल्यासारख्या राहिल्या नाहीत, खूप बदल झाला त्याच्यामध्ये. आणि आता ह्या बाजूला हे बघा कांदळवन आहे त्या बाजूला पूर्ण, जे खाडीचं पाणी आहे त्या बाजूला जातं. आणि इथून क्रॉस करण्यासाठी जे पूल होते त्याचं थोडं बांधकाम चालू आहे, तेही दाखवतो तुम्हाला. आणि आता मासेमारी तशी पूर्वापार चालायची तशी राहिलेली नाही आहे. बरेच लोक आता नोकरीधंद्यानिमित्त बाहेर गेले आणि गाव म्हणतात ना ओसाड पडला. पण आहेत काही लोक अजूनही शेवटपर्यंत, म्हणजे आयुष्याच्या शेवटपर्यंत जे लोक आहेत ना ते गावातच राहिले, गावातच जगले आणि गावात मच्छीमारी केली, इतर व्यवसाय केले आणि आपला रोजगार गावामध्येच चालवला. म्हणजे गावात बरंच काही करू शकतो. आता इकडे ह्या साईडला प्रकल्प आहे, करायला गेलं तर बरंच काही आहे, नाही गेलं तर काही नाही आहे. तर आपली शेती पण आहे त्यातलं एक उदाहरण. बघूया आता त्याचं एक सॅम्पल दाखवायचं तुम्हाला. त्या दिवशी जे लावलं ना ते एक सॅम्पल दाखवतो. आणि दोन दिवसापूर्वी जो पाऊस पडला ना तसंच वातावरण काहीतरी आहे ढगाळा, कारण सूर्योदय आपल्याला अजून बघायला मिळत नाही आहे. त्यात त्रासदायक गोष्ट होती ना ती ही, म्हणजे इथून क्रॉस करायचं म्हटलं ना असे पायऱ्या उतरून खाली जायचं, त्यामुळे एखादा सायकलस्वार असला ना किंवा टू व्हीलर दुचाकीवाला, त्याला खूप प्रॉब्लेम व्हायचा. आणि आता इथे पूल बनणार आणि आपल्या पाठी भांडे आहेत, ते पण गावातच राहतात आणि मच्छीमार आहेत. या त्यांना भेटूया. काय म्हणता भांडे, बरं आहे ना? काय मासेमारी काय म्हणते?
आहे आज का.
ओके.
आणि जायचं झालं तर त्याच्याच टायमिंगला गेलं पाहिजे, कारण तो कसा सागर नाही, त्याच्या नावाप्रमाणे तो सागरच आहे तो.
हां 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 बरोबर.
समुद्र काय आणि सागर काय, <laughs> खरोखरच सांगतो, कारण त्याची जी लोकॅलिटी आहे ना ती बरोबर त्यानेच वापरायची ती, असं आहे ते.
हां राईट.
बरं आहे, थोडंफार आम्हाला पण काहीतरी सांगतो तो.
<laughs> चला बरं आहे.
बरं.
व्हिडिओ तर चालू केलेला ना पहिला बऱ्याच गॅपनंतर, तेव्हा इकडे आलेलो संध्याकाळी सागर आणि मी, तेव्हा तुम्हाला दाखवलं आहे. तर बऱ्याच लोकांनी बघितलं असेल नसेल माहिती नाही, पण तो पूल सोडल्यानंतर इकडे छोटासा एक पूल होता आणि याचा वापर शक्यतो अँगलर करायचे. तर पर्यायी वाट केली आहे इकडून मार्ग. आधी सरळच्या सरळ असा एक पूल होता इथे आणि आता त्याचं स्ट्रक्चरचं काम चाललं आहे, नवीन बांधकाम होतं. आधी जुन्या काळातली सिस्टीम होती ना, पाईप मोठे पाईप असायचे, त्यावर काहीतरी स्लॅब टाकलेला असायचा. आणि आत्ता ही टेक्नॉलॉजी. लाल मातीचा रस्ता किती जणांच्या, म्हणजे तुम्ही सबस्क्रायबर बघताय व्हिडिओ त्यांच्या, किती जणांच्या गावी आहे, अजूनही आहे आणि त्याचीही तुम्हाला ओढ आहे, किंवा काही जणांना बरं वाटतं लाल मातीचा किंवा आपल्या प्रॉपर जो नॅचरल रस्ता असतो ना नैसर्गिक गावातला. आता आमच्या गावात तर शक्य नाही, रस्ता तर करायलाच लागतो कारण वाळू आहे पूर्ण, त्यामुळे गाडी तर चालणार नाही. पण काही लोकांच्या गावामध्ये ना अशी डोंगराळ भागातली गावं असो किंवा खाडीपट्ट्यात पण बऱ्याच ठिकाणी नॅचरल असा लाल मातीचा हे भाग असतो आणि त्यामधूनच गाड्या चालतात. धुरळा उडतो, त्रास होतो, कारण लहानपणीची आठवण आमची एस टी जी यायची त्या एस टीमध्ये पूर्ण सीटवर धूळ पसरलेली असायची. एखादी खिडकी उघडी राहिली का विषय संपला, म्हणून कंडक्टर धावत धावत पावसात आता सध्या जे बंद करायला जातात ना कंडक्टर, तसे त्यावेळेला ती धूळ जाऊ नये म्हणून तांबडेक आलं चला खिडक्या बंद करा असे कंडक्टर धावायचे आणि लोकांना ओरडायचे पण, खिडकी बंद करा खिडकी बंद करा. कारण तिथून खाली उतरायचे चान्सेस होते ना, पण त्यांनी तिथे लॉकसाठी दगड दिलेला आहे, मध्ये तुम्हाला उतरायचं झालं ना तर त्याच्यावर पाय टाकून जाऊ शकतो. आता सवय करायला लागणार आहे. kondwadi चाललो असं वाटतच नाही मला खऱ्या अर्थाने. असा बदल बदल घडतो ना तेव्हा जरा एक वेगळे पण वाटतं, जरा उत्साह वाढतो, काहीतरी वेगळं केल्यासारखं वाटतं. ठीक आहे, आता तांबडेमध्ये पण बदल होईल कदाचित, रस्त्याचं काम चालू झालं आहे म्हणे, सगळी कामं विकास कामं होणार. लोकांनी ठरवलं, लोकांच्या प्रतिनिधीने ठरवलं तर काम होणारच होणार नक्कीच. इथे पण पूल होत आहे, पण इथे ऑलरेडी काय होतं मला आठवत नाही आता.
प्रॉपर मार्ग आहे पाण्याचा, पण आता आठवत नाही मला, कारण तो पूल तर आठवत आहे मला. इथे काय होतं देव जाणे. कोण मिठबाव तांबर्डे किंवा इकडे फिशिंगला येणाऱ्यांपैकी माहिती असेल ना त्यांनी सांगा जरा. इथे पण आधी पूल होता का? हा स्पॉट आठवतोय. इथे मी बसायचो आणि ह्या साईडने खाली उतरायचो मी खाडीत जायला. या बाजूने ग्राउंडकडे जायचं असेल ना मिठबावच्या, म्हणजे आपला जुना ग्राउंड मळ्यातला कोंडवाडीतला, का मी ह्या पाण्यातून उतरायचो. एकदा दत्त जयंतीला आलेलो कोंडीवर, तेव्हा पण असंच खालून गेलेलो इकडून. थोडंसं पाणी राहतच तिथे नेहमीच. kondwadi, कोंडवाडीमध्येच आमचे पूर्वज होते. आता सगळे तांबडेकला गेले, इथे कोणाच अस्तित्वात नाही आता, आणि घर पण अस्तित्वात नाही.
दावा कोकणची निळी निळी खाडी, दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा आबोली फुलांचा ताटवा, भगवा आबोलींच्या फुलांचाही ताटवा, होतीच्या घोवाला kokan दाखवा, gonu naherla jaate.
आपल्यासोबत ढोके, नमस्कार बाबू ढोके.
हां, नमस्कार नमस्कार. हो
आणि आठवत आहे मला काय एकदा असे सायकलवर आपल्याला भेटलेले, बरोबर ना, तिकडे येताना, आणि तो त्रास जो आहे ना लोकांचा तो त्यांनी मांडलेला, आणि त्याच्या एक वर्ष पण गेला नाही ना.
हो, बरोबर बरोबर. हो हो, मांडलेला आहे. हो हो, एक वर्ष पण नाही झालं आहे.
ओके, एक वर्षाच्या आतमध्ये हे बघा फिजिकली आपल्याला रस्ता पाहायला मिळतोय. पण असं माझ्या ऐकण्यात आलं आहे काय तो तांबडेचा जो पूल आहे तांबर्डे आणि मिठबावला जोडणारा, त्याचं काम लवकर होणार नाही आहे, खरं आहे का हे?
हां हां, दिवा हां, दिवाळीनंतर होणार आहे ते.
दिवाळीनंतर.
हां, कारण आता तेवढा वेळ नाही आहे, ते करायला जवळजवळ तीन चार महिने जाणार आणि आता पाऊस जवळ आला आहे ना, हां, त्यामुळे हां लेट होणार.
हां बरोबर, तीन चार महिने. हां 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 बरोबर, थोडंसं लेट होणार. ठीक आहे, थोडीशी प्रतीक्षा करण्यातच आनंद असतो.
हो हो हो
काय म्हणतात त्याला, उशिरा मिळाल्यावर चांगलं फळ मिळतात ना, काहीतरी म्हणतात, म्हण आहे ती.
हो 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 हो. ते असं साईबाबांच्या भाषेत श्रद्धा सबुरी ठेवा, श्रद्धा ठेवा आणि जरा धीर धरा.
ओके, हां, सबर का फल मिठा होता है, बरोबर.
हा हा, धीर धरा.
धीर धरा, चांगलं होणार आणि पुढच्या पिढीसाठी तरी चांगलं एक आउटपुट मिळेल.
हां, ते होणार सगळं होणार. हो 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 हो, होत आहेत.
तशी विकास कामं होत आहेत आता सध्या,
आणि इथून साधारण खडीकरण करण्याचा प्रयत्न चालला आहे.
चाललं आहे.
हां, निदान यावर्षी बघू मेपर्यंत झाला तर कोंडवाडीपर्यंत आणि पुढचा भाग नंतर पुढच्या टप्प्यात.
ओके, ठीक आहे ठीक आहे. पुढचा पट्टा, ओके, चांगली गोष्ट आहे.
हां,
खडीकरण होईल, स्ट्रीट लाईट लागतील आणि संध्याकाळी निवांत <laughs> निवांत फिरता तरी येईल.
स्ट्रीट लाईटचं काय सांगत नाही, पण निदान खडीकरण तरी होईल. हो, निवांत.
रात्रीचं रात्री पण येऊन आरामात फिरू शकतो कोंडीवर वगैरे, प्रसन्न वातावरण आहे.
हो हो
या चला, तर आपण आलोय ना, ते हातात आहे तीच गोष्ट, काठी कशासाठी गेस करा जरा.
हो हो हो, काठी. <chuckles>
आणि न्यायला आलेलो ती काठी समोरच आहे. चला काठी घेऊन झाली. आणि ही काठी जी आहे ना ती भरीव आहे, त्याच्यासाठी इकडे आलो मी. कमेंट बोलायचं ना, खोचक कमेंट, खोचक नाही म्हणता ना त्यांना, त्यांनी चांगल्यासाठीच लिहिलं. काय कल्पवृक्ष म्हणतात ना माड, तो माड होळीसाठी तोडला गेला, त्यासाठी कमेंट केली त्यांनी. पण जिथे पिकतं ना ज्या गोष्टी त्या तिथे वापरल्या जातात सांस्कृतिक कार्यक्रमासाठी. आता जुनी परंपरा मला पण आयडिया नाही काय त्याबद्दल. तेव्हा माड तोडतात, त्यांनी सांगितलं आंब्याचं झाड तरी तोडायचं. पण शक्यतो बघितलं शेतकरी लोक आहेत ना, ते भात शेती झाल्यानंतर बघा दसरा असतो, दसऱ्याला तोरणासाठी ते उगवलेलं भात असतं ना त्याचं ते समोरचं कणस लावतात. असो अशा काही गोष्टी असतात, घडत असतात. त्यांनी कमेंट जर चुकीच्यासाठी नाही केली, चांगल्यासाठीच केली, पण ह्या गोष्टी आहेत. तर परंपरा पण पाळल्या पाहिजेत. त्या चुकीच्या असतील तर ठीक आहे, कोणी बोललं तरी योग्य योग्य अयोग्य मी करत नाही आहे, पण जे पिकतं जिथे जास्त. आणि माड आमच्याकडे त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये सागरनी पण सांगितलं, आम्ही माड एक जरी तोडला तरी आम्हाला काही लॉस नाही त्याच्यापासून, कारण आम्ही दरवर्षी एवढ्या प्रमाणात माड लावतो. त्या काळात तांबडेला ती माड होते आणि आत्ता किती आहेत, एकदम घनदाट माड लावतात. आता सागर सनेची भेट घेऊया. सागरचा विषय आलाच तर सागरला जाऊन भेटूया. काठी ठेवणार, घरातलीही कामं आहेत, थोडंसं बांधकाम पण करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते तुम्हाला दाखवायची ती शेती. माझी शेतीचं जे सॅम्पल मी केलं त्यातून चांगला आउटपुट मिळाला आहे. कसं वाटतंय सांगा गावचं वातावरण, आणि गाव. चला, आणि इकडे आहे ते झडप, जुन्या काळात जे होते ना ते झडप लावलेले असायचे. आणि खाडीतलं पाणी जे आहे ते आतमध्ये शिरू नये म्हणून त्याच्यासाठी ती रचना होती. ते झडप ॲटोमॅटिक बंद व्हायचे आणि जेव्हा रिटर्न पाणी जाणार ना असलेलं त्यावेळेला ते ॲटोमॅटिक ह्या साईडने उघडणार आणि पाणी निघून जाणार तिकडे. सो चला, बदल तर होणार. आता त्या सिस्टीममध्ये कशी झडप सिस्टीम आहे का मला माहिती नाही, काम झाल्यानंतरच आपल्याला काय ते समजणार.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी.
आणि सागर शेठ, आज सकाळी काठी आणायला गेलेलो.
हा त्याची गुढी पाडव्याची.
काठी भरीव काठी आहे कोंडीवर. हां, पाडव्यासाठी काठी आणली. काय चाललंय का बरेच दिवस चाललंय काय सध्या?
हं? सध्या काम चालू होता बागेचं एखादं, तर म्हटलं आता जरा पागायला जाऊया, जरा पाणी सुकतंय.
हां हां ओके. आणि काय व्हिडिओ वगैरे आमचे बघतो की नाही तू? <laughs> बघतो ना.
हो बघतो तर, काल आम्ही स्क्रीनवरती, मोठ्या स्क्रीनवरती बघत होतो.
हो, आता चाललो आहे मी ते अर्थातच मार्केटला ना, मा मार्केटला की मासे पकडायला?
हं? होय, मासे पकडायला, माश माशांच्या माशांच्या मार्केटला.
<laughs> माशांच्या मार्केटला चाललोय. होलसेल मार्केट आहे, सगळ्यात मोठं मार्केट, जिथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या जाती बघायला मिळतील आणि पैसे द्यायची गरज नाही.
हां, पैसे द्यावे लागत नाही तिकडे, फक्त मेहनत द्यावी लागते.
<laughs> पैसे न देता तुम्हाला मासे मिळण्याचं मार्केट, एकमेव मार्केट आमच्याकडे आहे. तर हां, तर अवश्य भेट द्या.
देवाचं मार्केट आहे ते.
चला, व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही सबस्क्राईब केला नसाल तर अवश्य सबस्क्राईब करा.